दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया. दुःखाचे वेचले सागर, परिक्षुधात याची अनिवार, कधीची नव्हे क्षर अक्षयी ते. दुःखाचे सागर वेचून, उल्लंघून, कष्ट अपार घेऊन आपण ते विषय भोग घेतो, परंतु परिक्षुधा तयाची अनिवार, त्याची जी भूक आहे ती भूक मात्र अफाट आहे, अमर्याद आहे, अनिवार आहे, जी आवरताही येत नाही. म्हणजे तिची व्यापकताही फार मोठी आहे आणि तिला आवरणं, आवेग हेही मोठं कठीण आहे आणि ती कधीही संपत नाही. कधीची नव्हे क्षर अक्षयी ते, ती अक्षय अशी आहे. पुढे दासोपंत सांगतात, स्त्री कामी अनिवारपण तया मनाचे जाणून परमपुरुषे जाणे काय केले. स्त्रीच्या संदर्भात सगळे विषय येतात. मुळात स्त्री आणि मग त्यातून सगळे विषय. म्हणजे तिच्यासाठी पैसा हवा, तिच्यासाठी ऐश्वर, संपत्ती, सगळ्याच गोष्टी. म्हणजे उपभोग हा स्त्री केंद्रित आहे सगळा. आणि म्हणून दासोपंत असं म्हणतात की स्त्रीकामी अनिवार्यपण, स्त्रीच्या संदर्भातली पुरुषाची आसक्ती, अर्थात ते दोन्ही बाजूनी आहे. अशा प्रकारचं हे अनिवार्यपण हे माणसाच्या मनाचं आहे आणि म्हणून त्या परमपुरुषाने ते जाणून काय केलं? स्त्रीकामी अनिवार्यपण तया मनाचे जाणून परमपुरुषे काये जाणे काय केले. त्या परमपुरुषाने मग काय केलं? अव्यक्त मन आकळिले, अव्यक्त मन आंकाळिले, स्थूल शरीरी कोंडिले, शीस्न एक द्वार केले, मात्रा एकी स्त्री. आणि त्या देवानी काय केलं, किती सूत्रबद्ध पद्धतीने दासोपंत सांगतात बघा. हं. अव्यक्त मन आंकळिले, जे मन अव्यक्त आहे त्याला आंकळिलं, बांधलं, घट्ट पकडलं आणि ते स्थूल शरीरी कोंडले, स्थूल देहामध्ये ते कोंडून टाकलं. पण जरी ते कोंडलं असलं तरी त्याला व्यक्त होण्यासाठी काय केलं? शीस्न एक द्वार केले, मात्रा एकी स्त्री. मात्रा या शब्दाचा इथे द्वयार्थ घेतला पाहिजे. मात्रा म्हणजे विषय आणि दुसरं उपाय. शीस्न एक द्वार केले, त्या स्त्रीच्या उपभोगासाठी लिंग हे एक दार शरीराला केलं आणि या दाराचा विषय, या दाराला विषय किंवा या शिसनासाठी विषय किंवा त्याच्यावरचा उपाय म्हणून स्त्रीला निर्माण केलं. पण पुढे इतकंच केलं का? तर दासोपंत सांगतात, ईश्वरे दमू केला तोची मूर्खपणे सोडिला. ईश्वरे दमू केला तोची मूर्खपणे सोडिला, करण व्यापारू सोडिला पाहिजे म्हणून. पण त्या विषयाचा उपभोग घेण्याची पद्धत, घेण्याचा प्रकार, त्याची मात्रा, त्याची मर्यादा मात्र माणसानं मूर्खपणानं सोडली. ईश्वरानं यासाठी हे सगळं निर्माण केलं नव्हतं. ज्या प्रकारे तुम्ही त्याचा वापर करताय, त्यानं दम निर्माण केला आणि आम्ही तोच मूर्खपणाने सोडला. करण व्यापार सोडला म्हणजे ते दोन्ही टोकांची भूमिका इथे सांगतायत बरं का. म्हणजे करण व्यापारू सोडिला म्हणजे संन्यास घेतला, इंद्रियांचा व्यापारच आम्ही सोडला. दम, इतका दम की इंद्रियावरती नियंत्रण मिळवलं, पण मनाचं काय?
आणि म्हणून कर्ण व्यापारू सोडिला पाहिजे म्हणून हा कर्णांचा व्यापार आम्ही सोडावा म्हणून आम्ही काय केलं तर आम्ही दम करायला लागलो. तो दम इंद्रियांचा निग्रह करता करता आम्ही विक्षिप्त झालो, विकृत झालो. आणि म्हणून दासोपंतांचं सांगणं इतकंच आहे, तेणे ते मनची सुटले. आणि मग त्याचं काय झालं? अतिनिग्रह काय आहे, माणसाला पोट दिलंय, त्या अर्थी त्याला भूक आहे, ती लागणारच, त्यासाठी भाजी पोळी जेवण तुम्हाला ते करणं भागच आहे. आणि म्हणून दासोपंत म्हणतात की म्हणून करणांचा व्यापार करणं, पण तो निहित विहित पद्धतीनं करणं हे ईश्वरानं करून ठेवलंय. पण आम्ही काय केलंय, एकतर त्याचा स्वैर उपभोग किंवा त्याचं प्रचंड दमन. आणि प्रचंड दमन केल्यानंतर दासोपंत सांगतात की त्या ईश्वरानं दम दिला, पण आम्ही तो मूर्खपणे सोडला, कर्ण व्यापार सोडला, तो पाहिजे कर्ण व्यापार सोडावा म्हणून आम्ही काय केलं की प्रचंड दमन केलं. मग त्यानं काय होतं, दासोपंत वर्णन करतात, तेणे ते मनची सुटले, नाना वर्णी विचरते झाले, आता ते भोगिता कल्पे काळे तृप्तीची नाही. कोंडून ठेवलेलं वासरू किंवा खोलीमध्ये कोंडलेली मांजर ही अनेक दिवसांनी खोलीचं दार उघडून जशी बाहेर झेपावते, उफाळते, अफाट वेगानं धावते, तसं दमनानं माणसाचं मन मात्र हे प्रचंड उफाळून वर येतं वासनेपोटी. आणि मग नाना वर्णी विचारते, वेगवेगळ्या मार्गानं, वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या प्रकारानं ते मन, कोंडलेलं मन बाहेर पडायला लागतं आणि मग मनानं भोग घ्यायला लागतं ते. आणि दासोपंत म्हणतात आता ते भोगिता कल्पे काळे, म्हणजे अगदी कल्पांत येईपर्यंतही, म्हणजे अनंत काळपर्यंतही ते मन इतकं भोगू लागतं, इतकं भोगू लागतं आणि त्या भोगाची कधीही तृप्ती होत नाही. अशा प्रकारची अवस्था त्या देहाची आणि जीवाची आणि मनाची होते.
आणि मग पुढे इंद्रिय धर्माच्या बाबतीमध्ये आणखी काय दासोपंत सांगतात उद्याच्या भागामध्ये पाहू. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. चला.